The Daily Update News.
जिल्हाधिकारीअधिक्षक शुल्क उत्पादन यांचीच तक्रार मुख्य सचिवाकडे दाखल. CID मार्फत तपासाची रजनीकांत बोरेले यांची मागणी. मामला दारू तस्करीचा. पांढरकवडा येथील व्हिसल ब्लोअर रजनीकांत डालूरामजी बोरेले यांनी शुल्क उत्पादन अधीक्षक यवतमाळ आणि शुल्क उत्पादन निरीक्षक पांढरकवडा यांच्या आशीर्वादाने देशी wine shop, beer bar नियमांचे भंग करून दारू टीपी ज्या ठिकाणची असते त्याऐवजी इतर ठिकाणी दारू विकली जात असते. दुकाने नियमानुसार उघडणे, बंद करणे, या प्रकरणी परवाना रद्द करणे, उल्लेखित अधिकारी विरुद्ध कार्यवाही करून त्यांच्या संपत्तीची तपास करणे याबाबत दिनांक 25/11/2024 रोजी तक्रार जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्याकडे केली होती. चोरले यांनी तक्रारीत मागणी केली होती की स्वतंत्रीय समिती गठीत करून चौकशी करण्यात यावी, परंतु जिल्हाधिकारी यांनी ज्या अधिकारी विरुद्ध गंभीर तक्रार होती त्यांच्याकडेच तक्रारीची चौकशी करण्याकरिता तक्रार पत्र दिले आहे. सदरहू कृत्य गैरकायदेशीर असून ज्याच्या विरुद्ध गंभीर आरोप त्यांच्याकडेच तक्रारीची चौकशी दिल्याने तक्रारीला न्याय मिळू शकत नाही. पांढरकवडा परिसरात दारू तस्करीचे कार्य अनेक वर्षांपासून सुरू आहे. ही बाब शुल्क उत्पादक अधीक्षक पासून ते शुल्क उत्पादन निरीक्षक यांच्यापर्यंत सर्वांनाच माहिती असतानाच आर्थिक स्वार्थापोटी पदाचा व अधिकाराचा गैरवापर करून सदरहू गोरखधंद्यांना अलिखित परवाना देऊन अभय दिले जात होते. त्यामुळे 1 जानेवारी 2025 रोजी पहाटे 2 वाजता मौजा सोनवाडीजवळ ITIच्या बाजूला देशी दारू वाहतूक करीत असताना खाजगी मारुती ओमनी चारचाकी वाहनाचा अपघात घडला. त्यामध्ये राम मुत्यलवार, राहणार पांढरकवडा यांचा मृत्यू झालाय. त्यांच्या मागे शिक्षण घेणारा मुलगा आणि पत्नी आहे. घरचा कुटुंब प्रमुख व कर्ता मृतक होता आणि मृतक देशी दारू दुकानदाराकडे खाजगी नोकरी म्हणून करीत होता. दररोज रात्री 11 ते 4 वाजेपर्यंत ग्रामीण भागात देशी दारू वाहतूक करण्याचं काम करीत होता. अशा अनेक वाहनांद्वारे देशी दारू तस्करीचे काम रात्री बेरात्री बऱ्याच वर्षांपासून सुरू आहे. परंतु 1 जानेवारी 2025ला ही घटना घडल्याने आणि पांढरकवडा पोलिसांना घटनास्थळी मोका पंचनामाच्या वेळी 500 देशी दारूच्या बाटल्या हस्तगत केल्या आणि दारूचा गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला. त्यामुळे संपूर्ण प्रकरण उजेडात आले. सदरहू देशी दारू वाहतूक ज्या खाजगी वाहनात केली जात होती ती वाहन मालवाहतूक करणारी नसल्याने सदरहू मारुती ओमनी खाजगी वाहन कोणाच्या नावाने नोंद आहे आणि देशी दारू तस्करी करीत असताना अपघाताच्या ठिकाणी वाहनात सापडल्या त्या बाटलीत कोणत्या कंपनीच्या आहेत आणि त्यांचे चंच नंबर काय किंवा दारू विनाशुल्क टीपीची अथवा बनावटी विषारू दारू गळप केलेली होती किंवा कशा प्रकारची होती, तसेच ती दारू कोणत्या फॅक्टरीमधून कोणत्या देशी दारू परवानाधारक दुकानदाराने किंवा ठोक देशी दारू खरेदीदार याने खरेदी केली होती, त्याबाबत संपूर्ण तपास गुन्हे अन्वेषण भरारी पथक नागपूर किंवा पुणे विभाग यांच्यामार्फत करून दोषी व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक करणे आणि आज पावेतो किती हजारो देशी दारू पेटींची तस्करी केली आहे त्याची कार्यवाही करून परवाना रद्द करावे व आज पावेतो बुडवलेल्या उत्पादन शुल्काची आर्थिक वसुली आर्थिक दंडासह वसूल करून राज्य शासनाच्या कोषागारात जमा करण्याची कार्यवाही करणे अत्यंत आवश्यक आहे. देशी दारू वाहतूक करणारे राम मृत्युलवार अनेक वर्षांपासून 10 ते 15 हजार रुपये महिना वेतनाने दारू व्यावसायिक यांच्याकडे खाजगी नोकरी करीत होता. अपघातात त्याचा जीव गेलाय. त्याचे कुटुंबावर दुःखाचे डोंगर कोसळले असून आर्थिक संकट आले आहे. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियाचे उदरनिर्वाह आणि मुलाचे शिक्षण सुरळीत सुरू राहण्याकरिता अनेक अडचणी निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे शासनाने कुटुंबातील व्यक्तीला शासकीय नोकरी द्यावी आणि कोटी रुपयांची आर्थिक मदत द्यावी. बोरेले यांनी दिनांक 25/11/2024 रोजी जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्याकडे तक्रार केली होती. त्या तक्रारीमध्ये देशी दारू एका ठिकाणाची दुसऱ्या ठिकाणी नेऊन विकली जाते, म्हणजेच दारूची तस्करी केली जाते. त्याचबरोबर नियमानुसार देशी दारूस वाईन शॉप, बियर बार किती वाजता उघडायची आणि किती वाजता बंद करणे याबाबत नियमावली आहे. शिवाय दारू पिण्याचा परवानाधारक यांनाच दारू विक्री करायची असते. शिवाय दारूची खरेदी साठा पुस्तक आणि विक्री केल्याबाबतचे हिशोबमध्ये प्रचंड तफावत आहे. शुल्क उत्पादन अधीक्षक व शुल्क उत्पादन निरीक्षक यांच्या आशीर्वादाने हे गैरकायदेशीर धंदे सुरू असल्याचं आणि कर्तव्यात कसूर केल्याचं आणि गस्त, छापेमारी, स्टॉक पडताळणी, कर्तव्य भाग रजिस्टरमध्ये नोंद, वाहनाचे वापर केल्याबाबत डिझेल लॉग पुस्तिका, दारू दुकाने तपासणी करणे, दारू वाहतूक टीपी इत्यादी गंभीर बाब याबाबत शुल्क उत्पादन अधीक्षक कार्यालयाच्या अभिलेखावर माहितीच उपलब्ध नाही, असा भोंगळ कारभार असल्याचं निष्पन्न झाले आहे. याशिवाय दारू दुकाने सुरू करणे आणि बंद करण्याचे नियम भंग प्रकरणी अनेक वर्षात फक्त 7 कार्यवाही झाली आहे, ते सुद्धा वणी परिसरात. पांढरकवडा परिसरात 0 कार्यवाही आहे. प्रत्यक्षात पांढरकवडा परिसरात दारूची तस्करी आणि विक्रीची खपत पिणाऱ्या परवानधारकांपेक्षा शेकडो पट जास्त दारूची विक्री दाखवली जात आहे. दारू पिणाऱ्या परवानाधारकांची संख्या कमी असताना व दारू दुकाने अनेक असताना लक्षावधी लिटर दारूची खपत कशी झाली आहे, हा संशोधनाचा विषय ठरला आहे. बोरेले यांच्या तक्रारीवर जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी लगेच दखल घेऊन स्वतंत्रीय समिती गठीत करून तपास बसवले असते आणि दारू अवैध वाहतूक थांबवली असती तर राम मृत्तलवार याचा जीव गेला नसता. परंतु जिल्हाधिकारी पंकज आशिया यवतमाळ यांनी ज्या शुल्क उत्पादन अधीक्षक व शुल्क उत्पादन निरीक्षक पांढरकवडा यांच्या विरुद्ध गंभीर तक्रारी असताना चौकशी शुल्क उत्पादन अधीक्षक यांच्याकडेच दिनांक 27/11/2024 रोजी दिली आणि नितेश बी शेंडे, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क यवतमाळ यांनी त्याचे विभागातील निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क पांढरकवडा याच्याकडे दिनांक 19/12/2024 रोजी पुढील कार्यवाहीकरिता दिली आहे. याबाबत बोरेले यांनी असे प्रश्न उपस्थित केले तर बोरेले यांनी मुख्य सचिव राज्य शासन आणि सचिव शुल्क उत्पादन राज्य शासन मंत्रालय मुंबई यांच्याकडे केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.